यानंतर पुढची बातमी आहे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हर्षवर्धन पाटील यांना दिलेल्या इशाऱ्याची. सैनिकांना सेनापतीसाठी लढायचं असतं आणि सैनिकांना योग्य दिशा देणं हे सेनापतीचं काम असतं, अशा शब्दांत देवेंद्र फडणवीसांनी हर्षवर्धन पाटलांना सूचक इशारा दिला. बारामती लोकसभेसाठी अजित पवार गटाच्या सुनेत्रा पवार या महायुतीच्या उमेदवार आहेत. मात्र त्यांच्या उमेदवारीमुळे माजी आमदार भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली होती.
कार्यकर्ता हा सैनिक असतो आणि सैनिकाचं एकच लक्ष असतं की आपले जे सेनापती आहेत त्यांच्याकरता आपल्याला लढायचं आहे. सेनापतींचं काम असतं की आपल्या सैनिकांना योग्य दिशा द्यायची. त्यामुळे त्यांनी या ठिकाणी जी भावना व्यक्त केली ती साहजिक आहे. पण आज मला हा विश्वास आहे की आमच्या सगळ्या सैनिकांना आम्ही निश्चितपणे समजावून सांगू शकू, त्यांचे सेनापती देखील त्यांना योग्य प्रकारे सांगतील आणि सगळ्यांना न्याय मिळेल अशा प्रकारची व्यवस्था येत्या काळात आम्ही उभी करणार आहोत.